तर आम्ही आता वेरूळमध्ये आहेत.
हा, इथून दोन ते तीन किलोमीटर.
आम्ही रूम रेंटनं घेतली होती आणि ही आमची गाडी बघू शकता इथं.
कोणाला सांगा नका व्हिडिओ.
आणि असं वातावरण आहे सकाळचं इथं वेरूळचं.
वेरूळचं
आता आम्ही जाणार आहेत दौलताबाद,
नाही, वेरूळ, भद्राश्वर मारुती.
वेरूळच्या लेण्या, भद्रा मारुती, तेच ना मग खुलताबादला, आणि कैलास मंदिर आणि बीबी का मकबरा असे पाच स्पॉट करणार आहोत.
हां, नंतर ते काय बीबीचा. येस, आणि नंतर पुणे
आणि नंतर आम्ही पुण्याच्या दिशेनं रवाना होणार आहोत.
रवाना होणार.
अशी आमची रूम होती, बघू शकता. आमचे संतोष सर हे मेडिटेशन करताय, रवी साहेब झोपलेले अजून. आणि अशा प्रकारे आम्हाला इथं रूम भेटली होती. खजिनदार ज्यांच्याकडं हां Zero zero balance account असतं त्याचं.
झिरो zero.
पहिले तर नाशिकमध्ये थांबलो होतो आमच्या खजिनदारांच्या घरी, आणि खजिनदारांच्या घरी आम्हाला मस्त सोय झाली जेवणाची, कुरडया, पापड, लाडू, अजून काय होतं, डाळ भात,
लाडू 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 खोटं बोलला, लाडू नव्हते, भजे होते, भजे होते.
लाडू नव्हते लाडू नव्हते भजी होते भजी होते, शिरा होता. पण आता चाललोय अहिल्याबाई होळकर कुंड, प्राचीन कुंड आहेत, ऐतिहासिक. तर ते कुंड बघायला आता जाणार होतो आम्ही, म्हणजे चाललोच आहेत. तर ठीक आहे, आम्ही आलोय आता अहिल्यादेवी कुंडामध्ये. हे कुंडाचा विषय असा आहे की हे जे पाणी आहे हे कुठून येतंय त्याचा अजून तपास नाही आहे, नाही का, कुठून येतंय काय येतंय त्याचा अजून कोणालाच काही माहिती नाही आहे. आणि हे मंदिर बघू शकता तुम्ही, हे मंदिरांचा हा कळस आहे, हा कळस मंदिराचा, आणि तितकंच ते खोल पण आहे. ते आता ते किती खोल आहे हे नाही सांगू शकत, नाही का. अहिल्यादेवी कुंड आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये. आपण खाली जाऊ थोडं, म्हणजे क्लिअर दिसेल तुम्हाला, नाही का. हे बघा, हे असे हे कुंड आहे सगळा, नाही का, ऐतिहासिक कुंड आहे हा पुरातन छत्रपती संभाजीनगरमध्ये. आणि हे जे मंदिर आहे ह्या मंदिराचं हे कळस आहे आणि ह्या कळसापर्यंत पाणी आलेलं आहे. मग तुम्ही बघू शकता की ते खोल किती असेल. आणि विषय असा आहे सगळ्यात महत्त्वाचा की हे जे पाणी आहे हे कुठून येतंय हे अजून कोणालाही माहिती नाही आहे.
कसं येतंय. आणि सगळ्यात विशेष म्हणजे ते एवढं वरती आलेलं पाणी आहे. ठीक आहे, हे कदाचित ह्या कारंजा लावलेल्या आहे त्यांनी. हे असं ऐतिहासिक मंदिर आहे नाही का, हे असं हे जे आहे असं ऐतिहासिक मंदिर आहे. ठीक आहे, चला आता डायरेक्ट वेरूळच्या लेण्या बघायला.
ते मंदिर
वेरूळच्या लेण्याचे आम्हाला असे पास भेटलेले आहेत बघायला
काम इथंच.
किल्ला आपल्याला राहतो.
आणि वेरूळच्या लेण्याकडे आम्ही चाललो होतो.
हा, आणि ते भद्रा मारुती
भद्रा मारुती म्हणजे काय ते काय
मंदिर मूर्ती असेल फक्त ते पण रस्त्याच्या कडाला कुठेतरी अशी उभी.
वेरूळच्या लेण्या आणि कैलास मंदिर हे इथंच आहे वेरूळच्या लेण्यांमध्ये.
ते तसंच ते चाळीस गावकडे आहे.
त्यामुळे आता कैलास मंदिर आणि लेण्या हे दोन्ही पण स्पॉट आम्हाला या पासवरती बघायचे.
तुम्ही लेण्या पाहण्यासारख्या म्हणतात. म्हणजे कोरीव काम.
तर आता वेरूळच्या लेण्यांमध्ये असं आहे, हा लेण्याचा मॅप आहे, लेण्यांना कसं जायचं तसा हा मॅप आहे. ठीक आहे, आता आम्ही चाललोय. हे बघा, हे वेरूळच्या लेण्या आहेत, आतमध्ये जातोय आम्ही आता.
मग ते मॅप कशी काय आपल्याला नाही म्हणजे कुठं काय आहे कुठं काय आहे बघायचं का मग ते बघू चल.
अरे हा, म्हणजे कसं मंदिर कुठे आहे किंवा काय.
नाही नाही बघितला,
ए मॅप एक फोटो काढून घे.
काढलाय. हे अशा वेरूळच्या लेण्यांचं क्षेत्र आहे. लेण्या तशा भारी आहे म्हणायला. तर आम्ही आलोय आता वेरूळच्या लेणीमध्ये, कैलास मंदिर म्हणता याला. इथं कुठली तरी सहल आलेली आहे आता सध्या. बाहेरचं असं काम आहे असं. इथं पाणी आहे.
पाण्याचे टाके.
हम्म? आम्ही आता एंट्री करतोय वेरूळच्या लेण्यांमध्ये. ही आपली टीम आहे. हे बघा, अशा ह्या वेरूळच्या लेण्या आहेत. हे जे कैलास मंदिर बघा, हे असं कोरीव काम आहे कैलास मंदिरचं. प्राचीन कैलास मंदिर आहे, कोरण्यात आलं होतं. ठीक आहे, असं हे मंदिर आहे.
कोरीव काम आहे लेण्यांमध्ये. हे बघा, हे जे तोडले गेलेले तोंड आहेत किंवा सोंडी म्हणतात त्याला, ते तोडल्या गेलेल्या होत्या. त्या वरती जायसाठी आपण फिरू ना असं. ठीक आहे, स्तंभ आहे पण.
वर जायचं का?
चला चला,
पंचवीस.
वरती गेल्याच्या नंतर हे बघा असं मंदिर आहे. हा, हे मंदिर आहे.
इथं आहे मंदिर.
सफाईचं काम चालू आहे आतमध्ये. ठीक आहे, आणि हे मंदिर आहे बघा, तसे पाय वगैरे तोडले गेले हे यांचे.
का कोण?
वायबर थांबले.
थोडा अंधार आहे इथं,
तर एकच मिनिट, एकच मिनिट. जा तशी चलत जा.
सगळा अंधारच अंधार आहे. हम्म हे बघा, इथं आहे ना पिंड आहे मोठी, खूप मोठी पिंड आहे इथं महादेवाची. हम्म आतमध्ये जायला not allowed आहे. इकडे सगळा अंधारच आहे. हे बघा, बघू शकता, अंधारामुळे जास्त काही दिसत नाही, तसं क्लिअर दिसतंय पण सगळा अंधार आहे. हो, कसली डिझाईन आहे इथे. हे सगळं कोरीव काम हाताने केलेले आहे.
कशाची मूर्ती त्यातली देवता काढली दिली.
असं हे कोरीव काम आहे, बघू शकता तुम्ही. अशी ही लेणी आहे,
मला वाटतं तिथली देवाची मूर्ती त्यांनी भंगावली, काढून
सगळं तोडलं गेलेलं आहे ते.
ह्याच्यात आहे ना हे चौथरा आहे ना देवाचा, इथं मागं देव.
चल, अशा ह्या मूर्त्या आहे, बघू शकता तुम्ही. लेण्या कशा प्रकारच्या ह्या लेण्या आहे. जेवढ्या काही मूर्त्या आहेत हिंदू धर्माच्या त्या सगळ्या अशा प्रकारे. अहो
अरे इकडे
एवढी सुंदर लेणी आहे ना, ह्या लेणीला बनवण्यासाठी कमीत कमी दोनशे ते तीनशे वर्ष लागले होते असं म्हणतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे जे मंदिर आहे हे बनवलेलं कुणी बनवलेलं आहे, कसं बनवलेलं आहे हे अजून काहीच माहीत नाही कोणाला. म्हणजे हा जो दगड दिसतोय हा हा पूर्ण वरून तर खालपर्यंत पूर्णपणे एकच दगड आहे. आणि हे जे बांधकाम आहे ना हे पूर्ण कळसापासून बनवत आलेलं बांधकाम आहे. म्हणजे पहिला कळस बनवलेला आहे आणि त्याच्यानंतर सगळं खालचं बांधकाम बनव बनवत गेलेलं आहे सगळं खाली. म्हणजे कमीत कमी दोन चार पिढ्या ह्या मंदिराला बनवायला लागलेल्या आहे. एवढं भारी मंदिर आहे. आणि ह्याची जी डिझायनिंग आहे ही पूर्णपणे कोरीव आहे. कसलेच मशीन यंत्र वगैरे असला कसल्याच वापरायचं नाही, फक्त छन्नी आणि हातोड्यानी ह्या गोष्टी बनवल्या गेलेल्या आहे. आणि काही कारणामुळं, काही युद्धामुळं हे जे मंदिर आहे हे तोडलं गेलेलं आहे. युद्ध झालेलं असेल त्यामुळे हे तोडलं गेलेलं मंदिर आहे, नाही का. बघू शकता तुम्ही असं हे मंदिर आहे. म्हणजे खूप प्राचीन आणि ऐतिहासिक ठिकाण आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आताच्या टायमिंगला असं बनवणं हे शक्य नाही आहे, कारण की पूर्णपणे ह्या एका दगडापासून एवढं मोठं मंदिर बनवणं आणि ते पण कळसापासून खालपर्यंत बनवणं ही एक मोठी टेक्नॉलॉजी आहे त्या काळची.
नाही नाही हे मूर्ती हे लोक हे करायचे ना, हे मूर्ती भंग आता आता हडली नाही, दगडात काय करणार आहे?
सगळ्या मूर्त्यांचं सगळं मूर्ती भंग केलेलं आहे युद्धाच्या वेळेस किंवा कशाच्या वेळेस. तुम्ही फिरायला म्हटलं तर तुम्ही इथं येऊ शकता. असं त्याचं एंट्रन्स आहे, ठीक आहे.
हा बाहेर काढले ते जे अवयव होते ना ते सगळे सगळे कलाकृती हे केली बंद.
आता इथून आम्हाला दुसऱ्या स्पॉटला जायचं आहे. दुसरा स्पॉट एक तर किल्ला असू शकतो किंवा दुसरा एक कोणता तरी स्पॉट असू शकतो. एक ते दोन तास लागू शकता तुम्हाला हा फिरण्यासाठी. मी जास्त काही दाखवलं नाही आणि ॲक्च्युली मला पण माहिती नाही आहे जास्त काही इथालचं की हे कसं कसं आहे. मी फक्त एक अंदाजे म्हणून एक सांगितले तुम्हाला की एवढ्या एवढे वर्ष लागले. इथं लिहिलेलं आहे की दोनशे का तीनशे वर्ष लागले होते तिथं, त्याच्यामुळे मला पण जास्त माहिती नाही आहे. तुम्हाला जर जास्त माहिती करायची असेल तर तुम्ही यूट्यूबला वगैरे सर्च करून कैलास मंदिराची माहिती बघू शकता. ठीक आहे. एक आपला
वेगवेगळ्या
आता आम्ही पंधरा नंबर लेणी बघितली इथलची. ही लेणी जी आहे वरती ही पंधरा नंबर लेणी बघितली आणि आता आम्हाला जायचं दुसरी लेणी बघायला. इथं बुद्ध लेणी पण आहे, ती पण बघतोय. या बाकीच्या पण लेण्या अजून बघायच्या आहे, त्याच्यानंतर आम्ही दुसरीकडे जाणार आहे. ठीक आहे. ही बघा, ही पण एक लेणी आहे. आम्ही उलटा आलोय लेण्या करत करत.
काय झालं म्हणून जाऊन दे म्हातारे त्याला.
ठीक आहे, ही एक लेणी आहे
मग काय बघायचं?
अशी. आम्ही आता आलोय बुद्ध लेणीला. बुद्ध लेणीच आहे का कोणती आहे नाही माहिती, पण असं म्हणता की ही बुद्ध लेणी आहे. इथून पुढे सगळ्या बुद्धच लेण्या आहे, पण आपण त्यापैकी एक लेण्याला आलोय, बुद्ध लेणीला. पण इथं कसलं तरी मंदिर आहे, कारण की कुठल्याच मंदिर लेणी आहे. ठीक आहे. हे बघा, अशी लेणी आहे, बुद्ध लेणी. एवढी भारी लेणी आहे नी, सगळ्यात सगळ्यात भारी लेणी.
भाजीची लेणी सेम अशीच.
हे बघा, हे आहे ही बुद्ध लेणी आहे. म्हणजे इथून सगळं बुद्धच लेणी आहे, पण हिचं काम पण एवढं भारी आहे ना, सगळं कोरलेलं काम आहे. सगळ्या वरती सगळ्या गौतम बुद्धाच्या मूर्त्या कोरलेल्या आहेत. ठीक आहे. इकडे जायला not allowed आहे, मागं काहीतरी असू शकतं, त्याच्यामुळे इकडे जाऊन देत नाही येते ते. इथूनच मागं जा म्हणतात. ठीक आहे. हे बुद्ध लेणी. थोडा अंधार आहे इथं नाही का, खाली काही दिसत नाही. मूर्तीसुद्धा ही ही सुद्धा मूर्ती तोडली गेलेली आहे सगळी, है ना. असं हे बघू शकता तुम्ही, असं अशी लेणी आहे, लेणी आहे. ठीक आहे. ह्या साधना करण्यासाठी बनवल्या गेलेल्या रूम आहे, रूम
गुफा रोमा नाही, रोमा म्हणजे
अशी ही रूम आहे किंवा गुफा आहे. एवढी खतरनाक गुफा आहे नाही, भीती वाटते सगळी. चला
मुझे बाहर निकालो रे.
बाहेर निघालो एक वाला की बाहेर. काही अशा बनवल्या गेलेल्या गुफा आहे. ठीक आहे, बुद्ध लेणी. हा
चला इथे एक सेल्फी घ्या. सेल्फी घेऊन टाकायची आलं पाहिजे.
ए रे रे एक बुद्ध लेणी बघितली आता. इथं पण आहे ना गुफा आहे बघा, असली डेंजर गुफा आहे नाही, जायला आहे ना भीती वाटते आतमध्ये, सगळं अंधार आहे, त्याच्यामुळे आपण काय आतमध्ये जात नाही. हे बघा सगळ्या ह्या साधना करण्यासाठी बनवल्या गेलेल्या गुफा आहे, बऱ्याचशा गुफा आहे व्यवस्थित आहेत अजून पण. पूर्णपणे एका दगडापासून बनवली गेलेली ही बुद्ध लेणी आहे. ठीक आहे, बघू शकता तुम्ही ही पूर्णपणे बुद्ध लेणी है ना. अशी ही बुद्ध लेणी आहे. एक बुद्ध लेणी झाली आहे, आता आम्ही चाललोय दुसऱ्या लेणीला. दुसरी लेणी पण बघायची, पूर्णपणे पूर्ण लेण्या बघायच्या आहे आम्हाला, आणि त्याच्यानंतरच आम्ही दुसरीकडे जाणार आहोत. ठीक आहे, लेणी नंबर पंधरा पण आमची बघून झालेली आहे. आता आम्ही दुसऱ्या लेणीला जाणार आहेत. तर दुसरी लेणी कदाचित नऊ नंबर किंवा आठ नंबर असू शकते. तर दुसरी लेणी पण भारी आहे बघण्यासाठी. तशा सगळ्याच लेण्या इथं प्रसिद्ध आणि प्राचीन आणि भारी बघण्यासारख्या.
पाणी पाजलं असतं लेकराला तर पाणी नाही.
तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही लेण्या बघायला स्पेशल येऊ शकता, कारण की पूर्ण लेण्या फिरायला भरपूर टाईम लागतो, भरपूर वेळ लागतो. आम्ही जास्त वेळ घेतलेला नाही आहे लेण्या बघायला, आम्ही शॉर्ट शॉर्टमध्येच लेण्या बघितल्या आहेत सगळ्या.
पाणी आठ
आता ही लेणी पण अशी आहे,
सात.
बघितली, ही पण खूप भारी लेणी आहे. हे सगळ्या ज्या लेण्या दिसतात त्या सगळ्या बुद्ध लेण्या आहेत. आता सगळ्या गौतम बुद्धांच्या लेण्या आहेत. त्याच्यावर पण सगळं कोरीव काम आहे. त्याच्या याच्यावर जायला हे गेट आहे, एंट्रन्स गेट. इथं थोडा धबधबा आहे आणि इथून आपण आतमध्ये जाऊ शकतो. ठीक आहे, फॉरेनरकर कॅमेरा ह्याच्यामुळं केला की इथं जे लोक येतात, आपले लोक फक्त लेण्या बघून निघून जातात, पण जे बाहेरच्या देशातले फॉरेनर वगैरे जे लोक येतात ते लोक इथलचे थोडेफार सॅम्पल घेऊन त्याचा अभ्यास करायला येतात ते फक्त. वॉटरफॉल. आणि अशी ही लेणी आहे, ही पाच नंबर लेणी आहे. आणि ही लेणी पण एवढी भारी आहे ना बघायला, बघू शकता अशी. हे बघा अशी लेणी आहे. कॅमेरा थोडा खराब असल्यामुळं एवढं स्पष्ट दिसत नाही. ही लेणी पण खूप मस्त आहे बघण्यासारखी. आतमध्ये आतमध्ये आपण जाऊ, बघू आतमध्ये काय विषय. हे बघा अशी ही लेणी आहे, ही पण खूप भारी लेणी आहे. लेणी नंबर पाच. सगळा पूर्णपणे हा जो दगड आहे तो एकच दगडापासून हे सगळं बनवलं गेलेलं आहे. कुठलाही प्रकारचा याला जॉईंट नाही आहे ना, कुठला पिलर वेगळा बांधलेला आहे असं काहीच नाही आहे. सगळं एका दगडापासून बांधलं गेलेलं आहे. आणि आतमध्ये बघू शकता इथं गौतम बुद्धांची मोठी अशी मूर्ती आहे, बघू शकता तुम्ही, थोडी ब्राईटनेस करून अशी ही गौतम बुद्धाची मूर्ती आहे. हिचे पण पाय वगैरे हे जे काही आहे हे पण तोडलं गेलेलं आहे खालचं गौतम बुद्धांचं. आणि इथे गौतम बुद्धांच्या भरपूर मूर्त्या आहे अशा की ज्याचा मूर्तिभंग केला गेलेला आहे, है ना. बोट वगैरे प्रत्येक मूर्तीचे हेच हाल आहे तिथं की काही ना काही तोडलं गेलेलं आहे मूर्त्यांचं. तर ते का गेलेलं आहे तोडलं ते तुम्ही यूट्यूबला वगैरे सर्च करून ते तुम्ही बघू शकता. ठीक आहे, यूट्यूबला म्हणा किंवा गुगलला म्हणा, ते तुम्ही सर्च करून ते सगळं बघू शकता. सगळ्या गुफा आहे तिथं भरपूर अशा. हे साधना मंदिर आहेत आणि साधना मंदिराच्या आत सुद्धा खूप मोठ्या गुफा आहेत. त्या गुफामध्ये आपण जाऊ शकत नाही आहे. जायला असं काही नाही की जायला मनाई वगैरे, असं जाऊ शकतो आपण, पण त्या गुफांमध्ये खूप अंधार आहे. आणि तुम्ही पण ज्यावेळेस इथे येताल त्यावेळेस ह्या गुफांमध्ये असा काही जाण्याचा प्रयत्न करायचा नाही, कारण की गुफामध्ये काही गुफा खोल पण असू शकते, कुठं खड्डा असू शकतो.
किंवा काहीतरी असू शकतं. त्याच्यामुळं गुफामध्ये जायचा जास्त प्रयत्न नाही करायचा. आपलं बाहेरून जेवढं बघता येईल आपल्याला तेवढं आपण बघू शकतो. ठीक आहे. आणि आपण थोडं खाली जाऊन बघू की ही लेणी पण कशी आहे. पण ही पाच नंबरची जी लेणी आहे ही ह्या सगळ्या लेण्यांपेक्षा थोडी वेगळी आणि थोडी मोठी आहे. ठीक आहे. आता आपण चार नंबर लेणीला आलोय. ठीक आहे. हे असं याचा बाहेरचा थोडा नजारा आहे. चार नंबर लेणीमध्ये पण याच प्रकारे थोडंफार शूट केलं गेलेले आहे. आतमध्ये पण बघू शकता तुम्ही की इथं पण या लेण्यामध्ये पण ह्या चार नंबर लेणीमध्ये पण गौतम बुद्धाची अशी मूर्ती आहे. ठीक आहे. अशी ही मूर्ती आहे. आणि ही मूर्ती पण तुम्ही बघू शकता की ही पण मूर्ती तोडली गेलेली आहे. बघू शकता बघा, हिचा जो पाय आहे एवढ्या जागेतला तो तोडला गेलेला आहे, हात तोडला गेलेला आहे. हे सगळ्या मूर्त्यांचा मूर्तिभंग ज्याला म्हणतात ते केले गेलेले आहे इथं सगळ्यांचं. इथं पण एक गुफा आहे. अशी ही चार नंबरची लेणी आहे. ठीक आहे. हे तुम्ही बघू शकता. अशी ती एक चार ती एक पाच नंबर लेणी आणि ही चार नंबर लेणी. अशा त्या चार आणि पाच जवळजवळच लेणी आहे. म्हणजे इथं सगळ्या जवळजवळच आहेत, पण ह्या ज्या सगळ्या आहेत ह्या जे दिसत आहेत तिथून तर ह्या इथपर्यंत अशा ह्या ह्या लाईनशीरच लेण्या आहेत आणि ह्या सगळ्या बुद्ध लेण्या आहेत. त्याला बुद्ध लेणी असं म्हटलं गेलेलं आहे. ही तीन नंबर लेणी आहे. ठीक आहे. ह्या तीन नंबर लेणीमध्ये पण असंच काहीतरी आहे. आणि प्रत्येक लेणीमध्ये बघू शकता लांबून दिसतंय इथं गौतम बुद्धांची मूर्ती आपल्याला बघायला भेटू शकते प्रत्येक लेणीमध्ये. बघा, ही पण एवढीच लेणी आहे आणि ह्या मूर्तीचे पण हात तोडले गेलेले, हात किंवा पाय असे प्रत्येक मूर्तीचे तोडले गेलेले. तर ह्या मूर्तीमध्ये पण तेच प्रकार आहे. यांचे सगळ्यांचे काही मूर्तिभंग केलेला आहे. ही लेणी आता दोन नंबर लेणी असू शकते, कारण की ह्याच्या बुद्ध लेण्या आहे ह्या एक सोबत एका लाईनमध्ये लेण्या आहे. ठीक आहे. ही लेणी क्रमांक दोन आहे. असे क्रमांक दिले गेलेले याला सगळे.
आणि इथं पण तुम्ही बघू शकता गौतम बुद्धाची ही मूर्ती होती, तर हिचा पण पाय वगैरे सगळं छाटलं गेलेलं आहे, सगळं तोडलं गेलेलं आहे इथं पण. ठीक आहे. आणि आतमध्ये आतमध्ये अशा प्रकारचं आहे. ही पण गौतम बुद्धांची लेणी आहे आणि ह्या लेणीमध्ये पण सगळं तोडलं गेलेलं आहे. पण ही पण लेणी थोडी मोठी आहे. हिचा पण हे बघा, इथं गौतम बुद्धाची अशी मोठी मूर्ती आहे, अशी एवढी गौतम बुद्धाची मूर्ती आहे. ठीक आहे. आणि इथं पण सगळं मूर्तिभंग केलं गेलेलं आहे. ठीक आहे. हे बघा, असं इथं आतमध्ये गुफा आहे. प्रत्येक लेणीला गुफा बनवली गेलेली आहे. ठीक आहे, अशी. ठीक आहे, अशा गुफा बनवल्या गेलेल्या आहे. आणि इथं पण गौतम बुद्धाची मोठी मूर्ती आहे अशी. ठीक आहे. तर लेणी क्रमांक दोन हे बघून झालेलं आहे. आता एक नंबरचीच लेणी राहिली आपली. ठीक आहे. तुम्हाला जर जास्त माहिती त्याची पाहिजे असेल तर तुम्ही यूट्यूबला किंवा गुगलला हे सगळं सर्च करू शकता. ही लेणी क्रमांक एक, आता ही शेवट लेणी आपली इथे अशी ही लेणी क्रमांक एक आहे. इथं पण काहीतरी पाण्याचं टाके वगैरे नाही का, टाकी वगैरे आपण म्हणतो, याच्या खाली सगळं पाणी आहे. तुम्ही पाणी बघू शकता. हे बघा, इथं फक्त साधना, इथं काही मूर्ती वगैरे असं काही नाही आहे. लेणी क्रमांक एकला मूर्ती वगैरे नाही आहे. तुम्ही फक्त ला बघायला येऊ शकता असंच. इथं मूर्ती वगैरे काही असं विशेष काही नाही आहे. हे फक्त एक साधना मंदिर आहेत किंवा साधना गुफा म्हणा किंवा साधना करण्यासाठी बनवल्या गेलेल्या रूम आहेत. त्या रूम बघू शकता तुम्ही फक्त इथं, बाकी इथं काही बघण्यासारखं नाही. ठीक आहे.
आणि तिथून तर इथपर्यंत या अशा बुद्ध लेण्या आहेत सगळ्या. आपण लांबून दाखवतो मी तुम्हाला. हे आपत्कालीन मार्ग आहे. हे बघा, ह्या अशा ह्या सगळ्या जेवढ्या आहेत ह्या सगळ्या बुद्ध लेण्या आहेत. सगळ्याची सगळ्या ह्या बुद्ध लेण्या आहेत. तसं तर आपल्या संपूर्ण ज्या लेण्या आहेत त्या बघून झालेल्या आहेत. काही लेण्या मी याच्यामध्ये दाखवल्या नाही, कारण की व्हिडिओ खूप मोठा होत होता, त्याच्यामुळं काही लेण्या मी याच्यात दाखवल्या नाही आहेत. तर एकपासून आम्ही असं उलटं लेण्या बघत आलेलो आहे. एकपासून तर तिकडं नाही गेलो आम्ही, उलट्या लेण्या अशा बघत आलेलो आहे. तर ही शेवटची लेणी होती आमची एक नंबरची, तर ती पण आमची बघून झालेली आहे आता. ठीक आहे, तर आता ह्या लेण्या बघून झाल्यात, तर आम्ही जाणार आहेत दुसऱ्या स्पॉटला. दुसरा स्पॉट असेल आमचा, एकतर किल्ला असेल किंवा काहीतरी दुसरा असेल. हे जे आमचे टीम मेंबर आहेत किंवा टीमचे जे पोर आहेत सर म्हणा, ते बघू आता काय म्हणतात की कोणत्या स्पॉटला जायचं. तर मग आम्ही त्याच्यात नेक्स्ट स्पॉटला जाणार आहेत. ठीक आहे, लेण्या तर तशा आमच्या कंप्लीट झालेल्या आहेत. तर लेण्याचा ब्लॉग इथं समाप्त होतो. Bye bye.